लाल भोपळ्याचे घारगे किंवा पराठे तयार करण्यासाठी मी इथे अर्धा किलो लाल भोपळा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये असलेल्या बिया मी सुरीच्या मदतीने काढून टाकणार आहे. आपण बिया काढून टाकल्यानंतर लाल भोपळा स्वच्छ धुवून घेऊया आणि त्यानंतर त्याचे काप करून घेणार आहोत. छान असे आपले काप तयार करून झाले की आपण किसणीच्या मदतीने आपण हे काप किसून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असा आपला खीस तयार झालेला आहे. सर्व भोपळा मी खिसून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपण गूळ घेऊन गूळ देखील चिरून घेणार आहोत. आपला गूळ चिरून झाला की आपण वाटीच्या मदतीने खिसलेला भोपळा आणि चिरलेला गूळ मोजून आपण टाकणार आहोत. इथे रोजच्या वापरातली वाटी घेऊन 2 वाट्या लाल भोपळ्याचा किस आणि 2 वाट्यांसाठी इथे मी 1.5 वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण लाल भोपळा मोजला त्याच वाटीने मी 1.5 वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवून आपण त्याच्यावर ही कढई ठेवून घेऊया आणि सतत हलवत राहून आपण हा गूळ भोपळ्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत, जेणेकरून आपला गूळ विरघळला जाईल. जसजशी आपली कढई गरम होईल तसतसा आपला गूळ हा विरघळला जाईल किंवा पाणी सोडायला सुरुवात करेल. तुम्ही पाहू शकता छान असं आपल्या गुळाला पाणी सुटलेले आहे. आता एक 5 मिनटं मी त्याच्यावर झाकण ठेवून लाल भोपळा शिजवून घेणार आहे. 5 मिनिटानंतर पुन्हा एकदा मी लाल भोपळा शिजाय टाकलेला हलवून घेणार आहे. आपला गूळ पूर्णपणे विरघळला गेलेला आहे, त्याला पाणी सुटलेले आहे, पण आपला लाल भोपळा शिजला गेलेला नाही आहे. त्यासाठी मी पुन्हा एकदा 5 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. छान असा आपला लाल भोपळा तुम्ही बघू शकता कलर चेंज झालेला आहे. लाल भोपळा आपला एक गुळामध्ये एकजीव झालेला आहे. आता त्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर टाकून 1-2 मिनटं हलवून घेऊया, जेणेकरून सुंठ पावडर व्यवस्थित मिक्स होईल. त्यानंतर थंड करण्यासाठी ठेवून देऊया. ही तयारी रात्री केली तरी चालते, सकाळी उठल्यावर आपण हे पीठ मळू शकतो. छान असं आता परातीमध्ये हे लाल भोपळ्याचे मी सारण घेऊन त्याच्यामध्ये मावेल तेवढेच आपण गव्हाचं पीठ घेऊन मळणार आहोत. मी इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. बेसन पिठामध्ये गुठळे असल्यामुळे मी चाळणीने चाळून घेत आहे.
आणि पाण्याचा वापर न करता आपण हे पीठ मळून घेणार आहे. आणि गोडाचा पदार्थ असल्यामुळे इथे मी चवीनुसार थोडे कमीच मीठ टाकणार आहे. पाण्याचा वापर न करता आपण हे पीठ मळून घेऊया. मला इथे अजून एक वाटी गव्हाचं पीठ लागलं. असं एकंदरीत 3 वाट्या गव्हाचं पीठ आणि पाव वाटी मी बेसन पीठ वापरून हे कणिक मळून घेतलेले आहे. आता त्याच्यावर 2 चमचे तेल टाकून पुन्हा एकदा छान असं पीठ मी मऊसर करून घेणार आहे. आणि एक 20 मिनिटांसाठी हे पीठ मी झाकण ठेवून मुरण्यासाठी ठेवणार आहे. 20 मिनिटांनंतर त्याचा एक गोळा काढून छान असा पोळपाटावर पिठात बुडवून लाटून घेणार आहे. आपण चपाती जशी करतो तसंच हे करून घेणार आहे. तेल लावून त्याच्यावर थोडे पीठ टाकून छान असा त्रिकोणी घडी घालून मी हा पराठा पुन्हा एकदा लाटून घेणार आहे. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आपला तवा गरम झाला की आपण हा पराठा टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान असा पातळ पराठा मी लाटला गेलेला आहे. आता आपण पराठा टाकून घेऊया. तुम्ही ह्याला तेल किंवा साजूक तूप लावून सुद्धा भाजू शकतो. छान असा आपला पराठा खरपूस रंगावर आपण भाजून घेणार आहोत. आपला पराठा छान असा भाजला गेलेला आहे. आता त्याला थोडे तेल लावून दोन्ही बाजूने मी हा पराठा काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आपला लाल भोपळ्याचा पराठा तयार झालेला आहे. आता आपण लाल भोपळ्याच्या घारग्या याच पिठापासून तयार करणार आहोत. मी एक लिंबा एवढा गोळा घेऊन डिशमध्ये खसखस घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी खसखस गोळ्याला लावून घेणार आहे. तसेच पोळपाटाला तेल आणि लाटण्याला तेल लावून घेणार आहे. त्यानंतर मी हे पुऱ्या लाटून घेणार आहे. छान अशा छोट्या छोट्या आपल्या पुऱ्या लाटून झाल्या. लाटून होत आहेत तोपर्यंत मी गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. आपण असे देखील खसखस वरून लावू शकतो आणि त्याला थोडंसं लाटण्याने लाटून ती खसखस चिटकवू शकतो. गोडाचा पदार्थ असल्यामुळे पोळपाटाला चिकटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे पोळपाटाला तेल लावून घ्यायचे. आपले तेल गरम झाले की त्याच्यामध्ये आपण तयार केलेले घारगे सोडून घेऊया आणि छान उलटण्याच्या मदतीने आपण वरून असे तेल सतत सोडून, तुम्ही पाहू शकता आपले घारगे आता छान असे फुगतील.
गोल्डन ब्राऊन कलरवर आपले हे घारगे तळले गेले की आपण त्याला काढून घेणार आहोत. छान असे आपले घारगे टम्म फुगलेले आहेत. आता आपण त्यांना काढून घेऊया. असाच एक मी दुसरा एक घारगा तुम्हाला तळून दाखवते. तो देखील आपला छान असा फुगला जाईल. अशा पद्धतीने आपण सर्व घारगे तयार करणार आहोत. छान आपले लाल भोपळ्याचे घारगे तयार झाले आहेत.